धडगाव शहरात बिरसा मुंडा शहीद दिनानिमित्त क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या प्रतिमांना अभिवादन. पिंपळनेर येथे आदिवासी महिलेवर झालेल्या अत्याचाराचा निषेध. धडगाव शहरात आदिवासी युवा कार्यकर्त्यांनी बिरसा मुंडा शहीद दिनानिमित्त क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या प्रतिमांना अभिवादन करण्यात आले. पिंपळनेर येथे एका आदिवासी महिलेवर सामूहिक बलात्काराची घटना घडली. या घटनेचा कार्यकर्त्यांनी जाहीर निषेध करत पीडित महिलेला न्याय मिळावी अशी मागणी करण्यात आली. या घटनेचा निषेध करत कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी देखील केली.